आजच्या कारगिल विजय दिनाच्या निमित्तानं भारताला कारगिलमध्ये विजय मिळवून देणाऱ्या सर्व शूरवीरांना त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि जे शहीद झाले त्यांना आम्ही आज अभिवादन करतो. आजच्या या 26 जुलै या दिवशी भीमशक्ती संघटनेच्या वतीनं या महाराष्ट्रामध्ये सामाजिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या सर्व या तुकार प्रवृत्तीचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. जनसुरक्षा कायदा हा या महाराष्ट्रातील आंबेडकरवादी विचारांना खेचणारा, यांना नेस्तनाबूत करणारा कायदा असून जनसुरक्षा कायद्यामध्ये फक्त डाव्या संघटनांचा समावेश करून आंबेडकरवादा विचार हा मारण्याचा प्रयत्न केला जात आहे, आंबेडकरवादी संघटना संपवण्याचा प्रयत्न केला जात आहे. परंतु त्याचबरोबर ज्यांना आपण उजव्या संघटना म्हणतो त्यामध्ये बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, शिवधर्म प्रतिष्ठान असेल किंवा अशा अनेक करणी सेनासारख्या संघटना असतील, या संघटनांना देखील या कायद्याच्या कचाट्यामध्ये आज ना उद्या आपल्याला घ्यावं लागेल. मुळात हा कायदा चुकीचा आहे. या देशामध्ये आणीबाणी लागू करण्यासाठी आणि सरकारची हुकुमशाही चालवण्यासाठी हा कायदा असून या कायद्याचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही आज पूर्णपणे निषेध करतो. तसेच संभाजी भिडे सारखा माणूस या महाराष्ट्रामध्ये जे जातीय विष पेरण्याचं काम करतो आणि दुसऱ्याची संघटना एकेरी नावानं संभाजी या नावानं आहे म्हणून त्यांना मारहाण करतो, परंतु स्वतः देखील संभाजीच नाव धारण करतो, एकेरीच नाव धारण करतो. अशा या संभाजी भिडे याचा देखील किंवा मनोहर कुलकर्णी याचा देखील आपण आज या ठिकाणी जोडे मारून निषेध करत आहोत. तसेच या ठिकाणी जे जे असे आंबेडकरवादाच्या विरोधामध्ये वक्तव्य करणारे हेमंत पाटील असतील किंवा हे आनंद स्वामी महाराज असतील, यांचा देखील भीमशक्ती संघटनेने आज जोडे मारून निषेध व्यक्त केलेला आहे.
स्वामी आनंद
सर्व भीमशक्ती पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनात सामील होऊन आजचं आंदोलन यशस्वी केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार. धन्यवाद. जय भीम.